सोलापूर शहर परिसरात वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं वटवृक्ष पूजेसाठी महिला वर्गांची गर्दी दिसून आली.
पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसंच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यंदा एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात आला. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळलं जातं. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्यानं अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळतं. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे पतीचं आयुष्यही खूप मोठं असावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. दरम्यान शुक्रवारी सोलापूर शहर परिसरात वटपौर्णिमेचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं विविध मंदिरातील वडाच्या झाडाची विधिवत पूजा करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून आली.
सावित्रीनं अल्पायुष्य न नवरा केला होता. तिला माहिती होतं की त्याचं जी आयुष्य कमी आहे, पण जेव्हा तो गेला तेव्हा ते वडाच्या झाडाखाली प्राण सोडले होते. मग वडाच्या झाडापासून ती यमाच्या मागं चालत गेली. यमाच्या मागं चालत गेली आणि तिनं त्याच्याकडून यमाचे प्राण घेऊन आले. यमाकडनं सा सत्यवानाचे प्राण घेऊन आल्यामुळं आज वडाची पूजा करतात. वडाची पूजा करायचं कारण काय, हा अक्षय वट आहे. अक्षय म्हणजे ह्याला कधीही मरण नाही आहे. हा जवळजवळ शंभर वर्षाच्या पुढंसुद्धा राहतो. आणि आजच्या ह्याच्यात आंब्याचं वाण देतात. आंबा हा आपल्या शरीरासाठी पित्तनाशक आहे, म्हणून त्याची ओटी भरायची आणि सवाष्णींना वाण द्यायचं. गहू गहू हा सात्विक आहे म्हणून गव्हानी हे करायची. तांदूळ हे कुठेही पाण्यात लावलं की लगेच रुजतात, म्हणून तांदळानी ओटी भरायची. असं सत्यवानाने जाऊन सत्यवानाचे जीव तिनं आणले होते वडाच्या झाडाखाली जीव गेल्यानंतर, म्हणून आज वडसावित्री ह्या पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा कर.
वटपौर्णिमेचं आजचं महत्त्व खूप आहे. सवाष्ण बायका ज्या आहेत आपलं सौभाग्य मागण्यासाठी वटा वडाला हे मा आशीर्वाद मागतात. वटसावित्रीने आपल्या नवऱ्याचा प्राण गेला होता तो सुद्धा तिने घेऊन आली. त्यामुळं आज तिच्या प्रमाणे आम्ही आपण आपल्या नवऱ्यासमोर आयुष्य चांगले जगावे व सात जन्म हाच पती मिळावा अशी आम्ही अपेक्षा.